जाऊ थोडं पुढं, पुढं जाऊ, जाऊ दे पुढं, पुढं जाऊ दे, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं, जाऊ दे थोडी फास्ट, थोडी बाहेर नाही घे, बाहेर घे गाडी, बाहेर घे, बाहेर, बाहेर घे, बाहेर घे गाडी. अरे शेमण्या जाऊ दे. दमान जाऊ दे थोडी. दमान जाऊ थोडी, दमान जाऊ थोडी, दमानी कर. दमान घे की, घे दमान. साईडची पट्टी आहे का ह्याच्या बाहेर घे गाडी, साईडच्या पट्टीच्या बाहेर घे, घे घे बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, घे पोरं आली. पुढे घे, घे फास्ट, फास्ट घे. इकडे काढ बाहेर, ह्या साईडला, ह्या साईडला काढ गाडी थोडी, ह्या साईडला जाऊ दे, ह्या साईडला घे बाहेर, पट्टी बाहेरची, इकडची पट्टी आहे ना त्या बाहेर घे. आईची दा यार, ह्या पट्टी आहे का इकडची, याच्या बाहेर न चालव गाडी. थांब आता, हा घे अजून बाहेर, हा आज चालव, दमान घे आता गाडी एकदम दमान घे, दमानी. एकदम स्लो घे गाडी आता, मागची पोरं पुढं जाऊ दे, परत पुढं जायचं त्यांनी. स्लो घे, स्लो, हा स्लो घे पुढं फास्ट. चल आता जयला घ्यायचं आहे, घे पुढं, घे पुढं. आय जो कॉक जाऊ चल, जाऊ चल, जाऊ दे, चल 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 पुढं चल. हा असं जाऊ दे आता एवढ्या अंतरानं येते तेवढं, मग आवरेज तेवढं आहे आपल्या गाडीवर.
जाऊ दे. घे स्लो घे एकदम. हाय अशी जाऊ दे, स्लो घे. चल, थोडं राहिले. चल चल चल, स्लो घे, स्लो घे. मागची पोरं पुढे येऊ दे आता. जाऊ दे आता पुढं, चल जाऊ दे. जयच्या पुढं, जयच्या पुढं जाऊ दे. हा घे फास्ट, चल घे फास्ट. हा दमाने घे. चल घे फास्ट, चल. 300 राहिला, चल.
चल चल वड जया वड चल.
3 मिनिटं झालं. चल चल, माग आहेत माग नक बघू.
चल जया जया चल.
चल, 300 मीटर राहिले.
टोक टोक सर जवळ चल. चल लवकर.
एंड आहे इथं, वड एंड आहे इथं. एक सर उभा राहिले.
सर समोर चल लवकर.
चला, थोडं राहिले. हा चल फास्ट चल. आता तिथनं व्हिडिओ काढायचा आपल्याला. घे फास्ट, चल चल, एंड कर.
बस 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 इथं बस, एक नंबर बस बस एक नंबर. दोन अभि दोन नंबर या मागं पण जाऊ, या मागं जाऊ. चल चल चल, पुढे पुढे पुढे. तीन चार तीन चार तीन. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
मला किती?
पुढे इकडे इकडे पुढे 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 पुढे. दोघं मागं पुढे बस. चल तू मधण्याच्या मागं बस. आज माझ्या मागं बस.
मला क्रॉस करा.
आज माझ्या मागं बस तुम्ही. पुन्हा मागे आहे का? ये इकडं. त्याच्यामुळे तुझ्या पुढे आहे ना.
काय गो देवा.
लय झाले आज अर्धा वेळ.
अरे येड्या, टायमिंग कसलं काढलंय? टॉप टायमिंग मग काय.
चांगले का?
सन.
ए, इथं सांग रे त्याला.
कोण मधने? मग ते 32 किती तर 32 आहे का?
हम्म.
मधने एकच.